श्री स्वामी समर्थ आज आपण नागपंचमी या सणाविषयी विशेष माहिती पाहूया तर श्रावण मास म्हणजे सणांचा मास महिना असेही या मासाचे एक आगळे वैशिष्ट्य आहे श्रावणातील पहिला सण नागपंचमीचा या दिवशी स्त्रिया उपवास करतात नवीन वश्रय अलंकार परिधान करतात नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात या दिवशी काही चिरणे कापणे वर जे असते या सर्व गोष्टी मागील इतिहास आणि शास्त्र आपण जाणून घेणार आहोत नागपंचमी तिथी नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो इतिहास सर्पयज्ञ करणाऱ्या जन्मेजय राजाला अस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले जन्मेजयाने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर, सर वर त्यांनी मागून घेतला जन्मेजयाने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस पंचमीचा होता शेषनाग त्याच्या फण्यावर पृथ्वी धारण करतो तो पाताळात राहतो त्याला सहस्त्र फणे आहेत प्रत्येक फण्यावर एक हिरा आहे त्याची उत्पत्ती विष्णूच्या तमोगुणापासून झाली असे म्हटले जाते श्री विष्णू प्रत्येक कल्पाच्या अंती महासागरात शेषासनावर शयन करतो त्रेता युगात श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला तेव्हा शेषाने लक्ष्मणाचा अवतार घेतला द्वापर आणि कली या युगांच्या संधिकाळात कृष्णाचा अवतार झाला त्यावेळी शेष बलराम झाला श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले तो दिवस रावण शुद्ध पंचमीचा होता पाच युगांपूर्वी सत्यश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती सतेश्वर हा तिचा भाऊ होता सतेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला सतेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझे भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते नागपूजनाचे महत्त्व नागातील श्रेष्ठ जो अनंतो अनंत तोच मी अशी गीतेत श्रीकृष्ण आपली विभूती सांगतो अनंतवासुकी शेष पद्मनामच कंप कम्बलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा अर्थ अनंत वासुकी शेष पद्मनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिया अशा जातींच्या नागांची आराधना करतात त्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होत नाही नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे महत्व सत्वेश सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला त्यामुळे भावाच्या शोकात सत्तेश्वरीने अन्नग्रहण केले नाही त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागचे एक कारण आहे नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याच्या भावाला पंच्याहत्तर टक्के लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते नवीन वस्त्रे आणि अलंकार घालण्याचे कारण सत्यश्वरीचा सा भावासाठीचा सा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले त्यातून सत्यश्वरी समाधानी झाली त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात मेहंदी लावण्याचे महत्व नागराज सत्येश्वराच्या रूपात सत्तेश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजे नागराजाकडून तसे हातांवर वचन घेतले ते वचन देताना सत्यश्वरीच्या हातांवर वचनचिन्ह निर्माण झाले त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातांवर मेहंदी काढते नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्यामागील इतिहास पाच युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती सत्यश्वर हा तिचा भाऊ होता सत्यश्वराचा ना मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नागराज दिसला नाही तेव्हा ती राना सैरावैरा भटकू लागली आणि शोधता शोधता झाडांच्या फांद्यावर चढून पाहू लागली त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्तेश्वराचे रूप प्रकट केले तेव्हा ते आनंदाने झाडांच्या फांद्यावर झोके घेऊ लागली त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात झोका खेळण्यामागील उद्देश असतो जसा झोकावर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोकाखाली येतो तसा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी आणि दुःखेखाली जाऊ देत नागपंचमी साजरी करताना करावयाच्या प्रत्येक कृतीचा आध्यात्मिक लाभ नवीन वर्ष आणि अलंकार परिधान केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात झोका खेळल्याने शास्त्र भाव आणि भक्तिभाव वाढवून त्यातून सात्विकतेच्या लहरी मिळतात पस केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते जी स्त्री नागाच्या आकृत्याचे भावपूर्ण पूजन करते तिला शक्ति तो तो प्राप्त होते या विधीमध्ये स्त्रियांनी नागांचे भाव म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेच प्रसन्न करणे होय नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला तीनशे चौसष्ट दिवस उपयुक्त ठरतात नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक साधिकेने करायची प्रार्थना नागपंचमीच्या दिवशी जी बहीण भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करते त्या बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते त्यामुळे प्रत्येक साधिकेने या दिवशी ईश्वरी राज्याच्या स्थापनेसाठी प्रत्येक युवकाला सद्बुद्धी शक्ती आणि सामर्थ्य मिळण्यासाठी प्रार्थना करावी निषेध नागपंचमीच्या दिवशी कापणे चिरणे आणि तळणे या निषिद्ध असण्याचे कारण कापणे चिरणे आणि तळणे या प्रक्रियातून रजतमाशी संबंधित इच्छालहरी म्हणजेच देवताजन्य इच्छालहरी कार्याला अवरोध करणाऱ्या लहरी वायुमंडळात उत्सर्जन होण्याचे प्रमाण जास्त असल्याने या दिवशी न लहरींना कार्य करण्यात अर्थ प्राप्त होऊ शकतो या कारणास्तव नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे चिरणे तळणे तसेच भूमी उकरणे नांगरणे या कृती निषिद्ध बांधल्या गेल्या आहेत तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नागपंचमीची ही माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून तुम्हीही माझी माहिती ऐकली त्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ